shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एक ऑक्टोबर वार बुधवार आणि या दिवशी महानवमी ही साजरी केली जाईल. नवरात्रीमध्ये येणाऱ्या महानवमीचे महत्त्व हे खूप जास्त आहे. वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे, ज्यात देवी दुर्गाने महिषासुराचा वध केला. महानवमी या तिथीला भक्त देवीच्या तीन प्रमुख स्वरूपांची पूजा करतात, ज्यात सरस्वती, लक्ष्मी आणि काली यांचा समावेश असतो. तसेच या महानवमीला कन्यांना देवीचे स्वरूप मानून त्यांची पूजा केली जाते. या नऊ दिवसांच्या पूजेने देवी प्रसन्न होते आणि भक्तांना यश, संपत्ती, समृद्धी व चांगले आरोग्य प्राप्त होते. या महानवमीच्या दिवशी सिद्धिदात्रीचे पूजन केले जाते. या दिवशीचा नैवेद्य असणार आहे पांढरे तीळ किंवा तिळापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ. या दिवशी तिळाचे पदार्थ अर्पण केल्याने घरातील दारिद्र्य, गरिबी ही दूर होते. तसेच या दिवशीची माळ असणार आहेत लिंबूची माळ किंवा कुंकुमार्चन करावे. मंत्र असणार आहेत ओम सिद्धिदात्रे नमः किंवा या देवी सर्व भूतेषु मा सिद्धिदात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या दिवशीचा रंग असणार आहेत जांभळा, म्हणून आपल्याला जांभळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहेत. धार्मिक दृष्टीने नवरात्रीमध्ये येणारी महानवमी ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार महानवमीला हे एक फूल तुम्हाला कुठे दिसले तर ते तुम्ही अजिबात सोडू नका. या फुलाचा महानवमीला हा एक उपाय तुम्ही केला तर फक्त एकच दिवसात तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. तर असे कोणते फूल आहेत, या फुलाचं आपल्याला काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या महानवमीला करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही उद्या महानवमीला केला तर तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतील.
जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, आणि आपल्या प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर मेहनत कष्ट करत असतो. परंतु कधी कधी कितीही मेहनत केली आणि कितीही कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपली इच्छा ही पूर्ण होत नाही. जेव्हा आपल्या कुंडलीतले ग्रह हे कमकुवत असतात तेव्हा सतत आपल्याला अपयशाचा सामना करावा लागतो. परंतु विशेष तिथीवरती आपण काही उपाय जर केले तर नक्कीच आपल्या प्रयत्नांना यश हे मिळत असतं. तसेच जर तुम्हाला सतत घरामध्ये पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नाही किंवा तुमच्या हातातून जास्त पैसा खर्च होत असेल, जिथे तुम्ही एक रुपया कमवता तिथे तुमचे शंभर रुपये खर्च होत असेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न नसेल, पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल, सतत तुम्हाला पैशांच्या आर्थिक अडचण येत असतील किंवा तुमच्यावरती कर्ज असेल तर यासारख्या सर्व आर्थिक समस्यासुद्धा या उपायाने नक्कीच दूर होतात. कारण हे फूल जे आहे तर ते साक्षात देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि म्हणून या फुलासंबंधित नवरात्रीमध्ये हा उपाय जर आपण केला तर आपल्या आयुष्यातील सर्व समस्या ह्या दूर होतात. तसेच हा उपाय केल्याने तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, तुमची सर्व अडलेली कामं देखील पूर्ण होऊन तुमच्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. तर आपल्याला या महानवमीला गोकर्णीच्या फुलाचा हा उपाय करायचा आहे. या गोकर्णीच्या फुलाला अपराजिता असे सुद्धा म्हटले जाते. vastushastra मध्ये गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. नवरात्रीमध्ये आपण या गोकर्णीच्या फुलाचा उपाय जर केला तर आपल्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतात. या फुलाचा उपयोग महादेव, भगवान विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेमध्ये आवर्जून केला जातो आणि म्हणून नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण एक दिवस तरी घटाला या गोकर्णीच्या फुलांची माळ जी आहे तर ती घालत असतो. इतकं महत्त्व या गोकर्णीच्या फुलाला दिले जाते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या कुटुंबात सुख समृद्धी ही नांदत असते. गोकर्ण फुलाला धर्मग्रंथानुसार अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता अशा अनेक नावाने सुद्धा ओळखले जाते. गोकर्णीचं फूल हे धनाची देवी लक्ष्मी संबंधित आहे आणि म्हणून नवरात्रीमध्ये हा उपाय केल्याने आपली आर्थिक समृद्धी वाढते. तसेच या फुलामुळे घरात सुख आणि शांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि दुर्गा देवीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो, ज्यामुळे जीवन हे आपलं आनंदी राहतं.
तसेच या उपायामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते आणि सर्व कामे व्यवस्थितपणे पार पडतात. आणि म्हणून हा उपाय करण्यासाठी उद्या आपल्याला महानवमीला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे, जी काही तुमची नित्य पूजा आहे तर ती देवपूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक गोकर्णाचं फूल लागणार आहे. आता तुमच्या घरी जर झाड असेल तर त्याचंच तुम्ही हे फूल घेऊ शकता. पांढऱ्या रंगाचं, निळ्या रंगाचं किंवा गुलाबी रंगाचं, तुम्ही कुठल्याही रंगाचं हे फूल घेऊ शकता, कारण यामध्ये अनेक वेगवेगळे रंग जे आहेत तर या फुलाचे असतात, म्हणून तुम्ही कोणत्याही रंगाचं फूल हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. जर तुमच्या घरी हे फूल नसेल, इतरांच्या घरी असेल तर तिथून जाऊन तुम्ही हे फूल आणलं तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला हे एक फूल आणायचं आहे. सर्वप्रथम हे फूल तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. यानंतर हे फूल जे आहे तर ते घेऊन आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. फूल हे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि एकशे आठ वेळा तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. यानंतर आपली इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहेत आणि हे जे फूल आहे तर ह्या फुलाला हळद कुंकू लावून तुम्हाला हे फूल जिथे तुम्ही घटस्थापना केलेली आहे तर तिथे तुम्हाला अर्पण करायचं आहे. किंवा तुमच्या घरामध्ये घटस्थापना नसेल तर देवघरामध्ये कुलदेवीचा फोटो असेल, टाक असेल तर तिथे तुम्हाला हे फूल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. किंवा माता लक्ष्मीसमोर तुम्ही हे फूल अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. यानंतर ना पुन्हा त्याला हळद कुंकू लावून तुम्हाला पूजा करायची आहे आणि दोन्ही हात जोडून पुन्हा एकदा आपली इच्छित मनोकामना जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर हे फूल तिथेच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे दोन ऑक्टोबरला दसरा आहे तर दसऱ्याच्या दिवशी स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला हे गोकर्णीचं फूल जे आहे तर ते ठेवायचं आहे आणि त्यासोबतच तुम्हाला एक आपट्याचं पानसुद्धा ठेवायचं आहे आणि या दोन्ही वस्तू तुम्हाला एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायच्या आहेत आणि यानंतर याची एक छोटी पोटली तयार करून तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. यामुळे तुमच्याकडे पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतील, चहूबाजूने घरात पैसा येऊ लागेल, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल आणि आपल्या कुटुंबाची भरभराट होईल. या दिवशी आपट्याच्या पानाला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं बघा. दसऱ्याच्या दिवशी आपण सोनं म्हणून आपट्याच्या पानांची पूजा करत असतो. आपट्याची पाने हे आपण सोने म्हणून इतरांना सुद्धा या दिवशी देत असतो.
म्हणून हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तो खूप प्रभावी ठरेल. म्हणून तुम्ही उद्या महानवमीला असा हा उपाय करून दसऱ्याच्या दिवशी अशी एक पोटली तयार करून तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीच्या नवमीच्या दिवशी चांदीचं नाणं घरी आणायला खूप शुभ मानलं जातं. चांदीच्या नाण्यात देवी दुर्गेचा फोटो असेल तर असेच तुम्हाला नाणे खरेदी करायचे आहेत आणि हे नाणे घरी खरेदी करून आणल्यानंतर त्याची पूजा करायची आहेत. यामुळे घरात आर्थिक वाढ होते, तसेच कधीही पैशांची कमतरता ही भासत नाही. म्हणून तुमच्याही घरामध्ये अजून जर चांदीचं नाणं नसेल तर ते उद्या तुम्ही नवमीला नक्कीच खरेदी करू शकता. तसेच तुम्हाला चांदीचं नाणं खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही बघा या नवमीच्या दिवशी मोरपंख जे आहे तर ते सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. नवरात्रीमध्ये येणाऱ्या महानवमीला मोरपंख घरात आणल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धीत वाढ होते. तसेच सर्व नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती ही आपल्या घरापासून दूर राहते. तर हे असे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या महानवमीला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.